मतदारांनो,
मूलचा चांगल्या परीने विकास केलेला आहे. तरी आम्हाला आमच्या मूलचा स्वच्छता अभियान व आमचे कामं, रोड, नाल्या, घराचे कामं, आम्हाला पट्टे मिळाले, आम्हाला लाडक्या बहिणीचा आश्वास मिळाला आणि याच्यापुढे आणखी पुन्हा चांगले कामं करून दाखवतील अशी आमची इच्छा आहे. आणि सुधीर भाऊ निवडून यावे पुन्हा आणखीन आमची इच्छा आहे तशी आणि आमच्या मूलचा विकास करावा अशी आमचा मत सुधीर भाऊला.
मतदारांनो पुन्हा एकदा हो, मतदारांनो पुन्हा
तरी पण आमचा मत
रे गाऊ, या मातीच्या सेवेसाठी यावा सुधीर भाऊ.
साथ आहे आणि सुधीर भाऊ आलाच पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. आणि सुधीर भाऊ आल्याच्या नंतर आम्हाला काहीतरी ग्रामीण भागातल्या महिलांना योजना दिली पाहिजे अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि जे लाडकी बहीण योजना काढली आहे एकनाथ शिंदेनी, ते हमेशाच चालू राहिली पाहिजे. आणि आम्हाला लाडक्या बहिणींना 1500 रुपये जो महिना देत आहे तो चालूच राहिला पाहिजे.
तो सुरूच राहिला
आणि आमची अशी अपेक्षा आहे का भाऊ आलाच पाहिजे. सुधीर भाऊ आगे चलो, हम तुम्हारे साथ है. आणि लाडक्या बहिणी तुमच्या सुधीर भाऊ तुम्ही आल्याच पाहिजे अशी अपेक्षा आम्हाला. आणि काय म्हणते त्याले, जो लाडक्या बहिणीला तुम्ही 1500 रुपये पेमेंट करत आहात तो हमेशा चालू राहिला पाहिजे. आणि महागाई जी आहे ते कमी झाली पाहिजे अशी आमच्या लाडक्या बहिणीचं म्हणजे मत आहे.
घेतली मोठी अल्पवयातच पराक्रमाची झेप घेतली मोठी, झेप घेतली मोठी.
नमस्कार, मी गौरव गोपीचंद शामकुले. सध्या आपण जाणून घेत आहे मूल तालुक्यातील माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी केलेल्या विकासाबद्दल. आणि आता सध्या आपण आहे मोरवाईच्या उमा नदीच्या पुलावरती. अंदाजे 22 कोटी रुपये खर्च करून हा पूल केला केला गेलेला आहे. आणि कित्येक वर्षापासून ही मागणी होती. तसे या नदीवर, उमा नदीवर असे 5 ते 6 पुलं बनवण्यात आलेले आहे. काही दिवसापुरती मोरवाईचे लोक जे मुल्ला येत होते त्यांना पाण्यातून यावं लागत होतं, रेतीतून यावं लागत होतं, साईडला असलेला जो रेल्वेचा पूल आहे त्याच्यावरून यावं लागत होतं. पण सुधीर भाऊच्या एका मागणी लोकांनी मागणी केली आणि 22 कोटी रुपयाचा पूल 3 ते 4 वर्षात पूर्ण होऊन चालू झालेला आहे आणि एक दळणवळणाचा साधन इथून झालेला आहे. आणि हा पूल कित्येकासाठी एक वरदान ठरला आहे. म्हणजे शेतकरी असेल, युवा असेल आणि शाळेची बस इथे या गावात जात असते. आणि आपण आज जाणून घेणार आहोत या मुलांना, जे इथले मोरवाईचे लोक आहेत त्यांना या विकासाबद्दल काय वाटते. तर
तुकाराम धनरे, मी मोरवाई इथलं प्रॉपर आहे. आमच्या मोरवाई हे गाव असं दुर्गम भाग होतो का येण्या जाण्यासाठी अजिबात मार्ग नव्हता. तो नदी असल्यामुळे आम्हाला येण्या जाण्याचा खूप त्रास होत होता. मूल शहरामध्ये जात असताना आम्हाला पण 15 ते 16 किलोमीटर अंतर फिरून जावं लागत होतं. पण हे नदीचा पुलिया झाल्यामुळे आता आम्हाला फक्त मूलमध्ये जाण्यासाठी 5 किलोमीटर अंतर चालत जावं लागतं. तरी हे पूल बांधून दिले सुधीर भाऊ, त्यांचे अभिनंदन. पुलिया बांधून दिल्याबद्दल आमचे मत सुधीर भाऊला.
मी मोरवाई या गावची आहे. सुधीर भाऊ यांनी आम्हाला जाण्या येण्यासाठी पुलिया बनवून दिले. आमच्या गावासाठी काही मोलाचे कार्य करून दिले, जसे की SC समाजासाठी बौद्ध विहार बांधण्यासाठी काही पैसे दिले. आम्हाला जसे की मुलला कोणते काही कामं पडले तर जाण्यासाठी पुलिया बनवून दिले. मी सुधीर भाऊचे खूप खूप अभिनंदन करते. मी मोठं झाल्यावर सुधीर भाऊलाच मत देणार आहे.
अभ्यासाचा ध्यास तयाचा, माणुसकीची जाण.
माणुसकी जात होतो. काय पहिले बाजाराले वगैरे कुठं इतर काम पडला तर मी त्या रेल्वेच्या पुलावरून जात होतो. काही जणांचे मृत्यू पावले आणि हा नवीन पुलिया झाला तर तेव्हापासून
जपतो साऱ्यांचा सन्मान,
साऱ्यांचा सन्मान.
अभिमानाने विजय पताका हो.